सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे मुक्ताबाईच्या सेवकाची व सर्वज्ञांची भेट. मुक्ताबाई ही पूर्वाश्रमात विक्रम राजाची राणी असल्यामुळे तिच्या सोबत बोल्हा नावाचा डोक्यावर छत्र धरणारा तिचा एक सेवक होता. तो जंगलामध्ये जाऊन कंदमुळे आणून मुक्ताबाईचा उदरनिर्वाह करत असे. दररोजच्या नियमाप्रमाणे आजही तो कंदमुळे आणण्यासाठी गेला होता. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू मुक्ताबाईच्या प्राणकुटिकेतून निघाले. ते वढ्यात बोल्हा घरी आला व त्यालाही स्वामींचे दर्शन झाले. मुक्ताबाईने त्याला स्वामींना सोडवायला पाठविले. तोही निघाला. पुढे आल्यावर त्याने स्वामींच्या श्रीमूर्तीमध्ये रुतलेले काटे काढले. एक साधे वस्त्र भिजवून श्रीमूर्तीवर असलेले रक्ताचे गोठलेले थेंब ते पुसले. अशी स्वामींची सेवा केली. बराच वेळ झाला म्हणून स्वामी म्हणतात, आता तुम्ही परत जा, कारण तुम्ही जर लवकर गेले नाही तर मुक्ताबाई अवसरी करीत म्हणजे प्रतीक्षा करील, तुमची वाट पाहिल. अशा या बोल्हा बारियान स्थिती म्हणजे स्वामीपासून सुख आनंद झाला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे स्वामींची प्रथम भेट झाली व कुठल्याही प्रकारचे ज्ञान नसताना लगेचच स्वामींची सेवा केली. ईश्वराच्या व साधनवंताच्या कुठल्याही सेवादास्याने मोबदला हा मिळतोच. थोडा वेळच सेवा केली तर सुख आनंद दर्शनाचे गोमटे प्राप्त होते. फक्त जीवाच्या ठिकाणी सेवादास्याचा बोल्हाबारियांसारखा भाव असावा. हाच आदर्श ध्यानी ठेवून आपणही थोडा वेळ तरी परमार्गाचे सेवादास्य करावे, कारण केली क्रिया वायान वचे म्हणितले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, बोल्हा बारिया कुठे गेला होता? 2 दुसरा प्रश्न आहे, बारी या शब्दाचा अर्थ काय? 3 तिसरा प्रश्न आहे, स्वामींची कोणती सेवा बोल्हा बारियाने केली? 4 चौथा प्रश्न आहे, ह्या लीळेचा आदर्श काय? 5 पाचवा प्रश्न आहे, बोल्हा बारी हा मुक्ताबाईचा कोण होता? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.